गणुचीवाडी शाळेत शैक्षणिक साहित्य वाटप उपक्रमाने विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर हास्य. कोल्हापूरकर विकास संस्था आणि अंकुश सोनावणे मित्रमंडळाचा संयुक्त सामाजिक उपक्रम. विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पेन, पेन्सिलचे वाटप.
चंदगड तालुक्यातील गणुचीवाडी येथील विद्या मंदिर शाळेत कोल्हापूरकर रहिवाशी विकास सेवा संस्था ऐरोली, नवी मुंबई आणि अंकुश सोनावणे मित्रमंडळ ऐरोली यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त साहित्याचे वाटप करण्यात आले. या उपक्रमात शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, पेन, पेन्सिल अशा शैक्षणिक साहित्याचे वितरण करण्यात आले. या उपक्रमामागील उद्देश विद्यार्थ्यांना शिक्षणात प्रोत्साहन देणे आणि त्यांच्या शैक्षणिक गरजा भागवणे हा होता. कार्यक्रमासाठी कोल्हापूरकर रहिवाशी विकास सेवा संस्थेचे अध्यक्ष दिनकर लक्ष्मण भादवणकर, संस्थेचे पदाधिकारी व सदस्य तसेच अंकुश सोनावणे मित्रमंडळाचे संस्थापक अंकुश सोनावणे आणि त्यांच्या संस्थेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सरपंच सागर वैजू भादवणकर, पोलीस पाटील बाळकृष्ण पाटील, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अशोक सुभाना भादवणकर यांच्यासह ग्रामस्थ, पालक आणि ज्येष्ठ नागरिकांनी या उपक्रमाचे मनापासून स्वागत केले. विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर उमटलेले समाधान, उत्साह आणि आभाराचे भाव हा उपक्रम किती यशस्वी आणि आवश्यक होता याचे स्पष्ट दर्शन घडवत होता. ग्रामीण भागात शिक्षणाला हातभार लावणारा हा उपक्रम एक प्रेरणादायी उदाहरण ठरला आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.